हे बाई बैल आहे. हे बाई आहे कुत्र.
एक मिनिट, एक मिनिट. बॉर्डर वरचं कुत्र.
देशभक्ती.
थांब तसे एक मिनिट देते, एक मिनिट फोटो इथं काढ दे. अबे दे का माझं दे, माझं दे, माझं
स्पेशलिस्ट पेंटर.
दे. म्हणून टाकीन बरं तो.
खाली ठेवून खाली फोटो काढ.
जय तुम्ही म्हणून टाकी.
अजून काय करायचं?
एक हातामध्ये देतो, एक कमरेमध्ये देतो. सकाळ
साहेब, दोन्ही कमरेमध्ये द्या ना.
मोरे जोरात बोला, जोरात.
सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम गोळ्या जेवलेल्या.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
एक जेवणाच्या आधी घ्यायची, जेवणानंतर एक घ्यायची.
हा, एक जेवणाच्या आधी.
एक जेवणानंतर घ्यायची.
मग बाकीचे?
एक संध्याकाळी जेवणानंतर घ्यायची.
आता मग जेवणाच्या आधीची गोळी तिचं काय करायचं?
सकाळी घ्यायची ना. ते मुंडकं करणार.
हो, ते तर करतो ना साहेब. साहेब, ते करतो, पण हे आपलं काय, आपण आता बैल बनू, आपण आता बैल बनू राहिलो.
आत्यासोबत बोलत आहोत.
बोला.
पाळणा बनवते ना?
हो, कशाचा पाहिजे? लोखंडी पाहिजे, सागवान पाहिजे?
सागवान आहे का?
सागवान पण आहे.
केवढ्याचा?
सागवान मागात जाते तुम्हाला.
केवढ्या? तू तर काही बोलून राहिला बा, जसं जसं याच्यावर.
तू बोल फक्त.
सागवान थोडा मागात जाते, लोखंडी लागत असेल किलो आहे.
लोखंडी म्हणजे केवढ्याला होती लोखंडी?
लोखंडी काय?
लोखंडी बसेल.
300-400 रुपयाचा होते तो.
मग देणं करून मोठा नाही एवढा.
सागवानी लागेल 8-2 हजार रुपये.
सागवान खूप महाग होते.
एवढा उच्ची.
किसनं झोपून देता का ते?
हो.
हा, मग किसनासाठी सागवानच पाहिजे, लोखंडीमध्ये जमत नाही.
नाही.
डॉक्टर साहेब सांगतात ते आहे फक्त.
अरे साऱ्या जत्रेला लोखंडी घेतात आणि म्हणते की लोखंडी.
चालत नाही.
माझ्या घरी तर लोखंडीच आहे.
चालत
नाही. हे जमते का साहेब?
थुकू नको गड्या. काय तर ती केल्यावर तो पचके पण.
ते पहा.
हे तुटलेला.
हा, थुक्याचं नाही, तिकडे थुक्याचं.
साहेब, तुम्ही बोला.
सागवान केवढ्याचा होते?
सागवान होईल 700-800 रुपये.
नाही, एवढा नाही पाहिजे. 500चा दे बनवून एवढा.
चंदनाचा देऊ का पण? चंदनाचा पण आहे आपल्याकडे.
चंदन हे तिकडून आंध्रातून आणलं, आंध्रातून आणलं ना चंदन.
अन्नातून कायले दिलं हो तुम्ही फालतू बोलता.
त्याच्या
अरे आंध्रा.